नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेचे पी वाय क्यूज बघत आहोत, त्याचं ॲनालिसिस बघत आहोत. त्यासाठी आपण आदरणीय प्रविण चोरमले सरांचं पुस्तक वापरत आहोत. ठीक आहे. आणि आत्तापर्यंत आपलं काय काय झालं आहे फक्त ते टॉपिक तुम्ही बघून घ्या, मी तुम्हाला दाखवते. आपण सामाजिक आर्थिक जागृती बघत आहोत, त्यामध्ये आपले एक पॉईंट सहापर्यंतचे टॉपिक झाले आहे. आपला फक्त उद्योग आणि ब्रिटिश सत्तेचे परिणाम हे दोन टॉपिक राहिले आहेत. आज आपण उद्योग हा टॉपिक बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, उद्योग टॉपिकमध्ये आपण काय करू, नेहमीप्रमाणे सगळे प्रश्न बघून घेऊ आणि मग सलग आपण सगळं व्यवस्थित सविस्तर बघूया. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पी एस आय मुख्य परीक्षा दोन हजार बावीस. चुन्नीलाल मेहता यांनी सहकारी तत्वावर साखर कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर धनंजय गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सहकारी साखर कारखानदारीचा शुभारंभ झाला. एकोणीसशे पाच नंतर मुंबई कापड कापड कारखानदारीमध्ये तेजी आली. ठीक आहे, तर ए, बी आणि सी तीनही विधान हे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बोनस व भविष्य निर्वाह निधी लागू केला. तर कोणी? जमशेदजी टाटा यांनी. पुढचा प्रश्न बघा, हे बघा तिसरा प्रश्न, अठराशे सत्त्याऐंशी मध्ये जमशेदजी टाटा यांनी इम्प्रेस मिल डॅश डॅश येथे स्थापन केली. तर नागपूर येथे स्थापन केली. हां, त्यानंतर चौथा प्रश्न आहे, अठराशे एक्कावन्नमध्ये मुंबई येथे Bombay spinning and weaving company ही पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर कावसजी डावर यांनी सुरू केली. ठीक आहे. पाचवा प्रश्न आहे, डॅश डॅश यांना मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हटले जाते. तर प्रेमचंद रॉयचंद यांना मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हटले जाते. आणि शेवटचा प्रश्न आहे, ही महाराष्ट्र राज्यातील पहिली कापड गिरणी होती, तर कोणती? Bombay spinning and weaving company. ठीक आहे, आजचा टॉपिक छान आहे. मी माहिती जेव्हा वाचली, सगळा हा टॉपिक वाचला, मला स्वतःला आवडलं. कुठेही आपल्याला बोर होत नाही, कारण माहितीच इतकी सुंदर दिलेली आहे. मला पर्सनली ही माहिती आवडली. तर सुरुवात करूया. बघा, उद्योग हा टॉपिक बघा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पुन्हा बघा, चुन्नीलाल मेहता यांनी सहकारी तत्वावर साखर कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न केला, बरोबर विधान आहे. डॉक्टर धनंजय गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सारख सहकारी साखर साखर कारखानदारीचा शुभारंभ झाला आणि सन एकोणावीसशे पाचमध्ये एकोणीसशे पाच नंतर मुंबई कापड कारखानदारीमध्ये तेजी आली. तीनही विधानं बरोबर आहेत. ठीक आहे. दुसरा प्रश्न आपण पाहिला होता, डॅश डॅश यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बोनस व भविष्य निर्वाह निधी लागू केला, जमशेदजी टाटा. मला हे आवडलं याच्यासाठी की इतके मोठे मोठे कार्य करून ठेवलेले ठेवलेत म्हणजे आपण विचार पण नाही करू शकत. मग ते बघ वाचत जातो ना तेव्हा मग आश्चर्य होतं की किती सुंदर रीतीने हे सगळं केलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टींचा, बारीक सारीक गोष्टींचा विचार पण केला जातो. असे काही लोक असतात, त्यामुळे मला हा टॉपिक आवडला. तर बघा, जमशेदजी टाटा भारतीय उद्योग क्षेत्राचे अग्रदूत, फादर ऑफ इंडियन इंडस्ट्री. आपण काय बघत आहोत? जमशेदजी टाटांविषयी बघत आहोत. भारतीय उद्योग क्षेत्राचे अग्रदूत, फादर ऑफ इंडियन इंडस्ट्री. तुम्ही जसं पुढे ऐकत जाल तुम्हालाही इंटरेस्ट निर्माण होत जाईल. बघा कोण आहेत ते, तर founder of Tata group. One man planning commission असं कोण बोललं? जवाहरलाल नेहरू. त्यांच्याविषयी त्यांनी उद्गार काढले. महत्त्वाचं आहे one man planning commission. India's first iron and steel plant at Jamshedpur. ठीक आहे. <coughs> आता अधिक महत्त्वपूर्ण माहिती बघा. कापड उद्योग. टाटा उद्योगाचे आद्य प्रवर्तक जमशेदजी नर नसरवानजी टाटा. त्यांचा जन्म बघा तीन मार्च अठराशे एकोणचाळीस ते एकोणावीस मे एकोणावीसशे चार. मृत्यू त्यांचा कुठे झाला आहे? जर्मनीला. ठीक आहे. बघा, यांचा जन्म गुजरात राज्यातील नवसारी येथे एका पारशी घराण्यात झाला. जमशेदजींच्या वडिलांची मुंबईत व्यापारी पेढी होती. वयाच्या तेराव्या वर्षी ते शिक्षणासाठी मुंबईस गेले आले. अठराशे छप्पन्न ते अठ्ठावन्न या काळात त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून शिक्षण घेतले. रामकृष्ण गोपाळ भांडारकर व दिनशा वाच्छा हे जमशेदजींचे सहा अध्यायी होते. हां, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. कोण कोण? रामकृष्ण गोपाळ भांडारकर आणि दिनशा वाच्छा. अठराशे अठ्ठावन्नमध्ये जमशेदजी एल्फिस्टनमधून ग्रीन स्कॉलर पदवी प्राप्त म्हणून उत्तीर्ण झाले. विद्यार्थी दशेत असताना जमशेदजींचा करसेटजी डाबू या पारशी गृहस्थांच्या हिराबाई या कन्येशी विवाह झाला. दोराबजी व रतन हे त्यांचे पुत्र. दोराबजींचा जन्म अठराशे एकोणसाठ, रतनजींचा जन्म अठराशे एकाहत्तर. ठीक आहे. त्यांचे दोन पत्नीचं नाव काय त्यांच्या? हिराबाई. आणि मुलांचे नाव काय? तर दोराबजी आणि रतनजी. ठीक आहे. पुढे बघा, अठराशे एकोणसाठमध्ये जमशेदजी आपल्या वडिलांच्या व्यवसायात शिरले. अठराशे पासष्टमध्ये यंत्रविद्येचे ज्ञान मिळवण्यासाठी जमशेदजी मँचेस्टरला गेले. इंग्लंडमध्ये ते चार वर्ष होते. स्वदेशी परतल्यावर त्यांनी मुंबईच्या चिंचपोकळी भागातील दिवाळे निघालेली एक तेलगिरणी विकत घेऊन तिचे कापड गिरणीत रूपांतर केले. ठीक आहे.
कुठल्या भागातली? मुंबईच्या चिंचपोकळी भागातील तेलगिरणी विकत घेऊन कापड गिरणीत तिचे रूपांतर केले. तिचे अलेक्झांडर मिल असे नामकरण करून त्यांनी आपल्या औद्योगिक कारकिर्दीस प्रारंभ केला. या पहिल्याच उपक्रमामुळे जमशेदजींना कीर्ती व संपत्ती या दोहां दोहोंचाही लाभ झाला. जमशेदजींनी ही भरभराटीस आणलेली गिरणी विकून टाकली. यानंतर मोठ्या आकारमानाची कापड गिरणी स्थापण्याचा संकल्प सोडून ते कापड उद्योगाचे अधिक शास्त्रशुद्ध ज्ञान मिळवण्याकरता पुन्हा इंग्लंडला गेले. तेथे फिरोजशाह मेहतांशी त्यांचा घनिष्ठ स्नेह जडला. बघा, त्यांचे सह अध्यायी कोण होते? रामकृष्ण गोपाळ भांडारकर, दिनशा वॉटशा. आणि जेव्हा ते इंग्लंडला पुन्हा कापड उद्योगाचं अधिक सायंटिफिक नॉलेज घेण्यासाठी जेव्हा तेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा त्यांचे त्यांना कोणाशी मैत्री झाली? त्यांची फिरोजशाह मेहतांची. बघा, त्यांनी तेलगिरणी विकत घेतली कोणती? जिचं दिवाळा निघालेलं होतं, तिचं कापड गिरणीत रूपांतर केलं. तिचं नाव काय ठेवलं? अलेक्झांडर मिल असं नाव ठेवलं. आणि त्यांना त्याच उपक्रमामुळे काय झालं? कीर्ती व संपत्ती मिळाली. कीर्ती पण लाभली आणि संपत्ती पण. हां, आणि त्यांचा तो उद्योग जेव्हा भरभराटीस आला होता तेव्हा त्यांनी ती गिरणी विकून टाकली. विचार करा. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती विकली आणि पुढे अजून ते मोठा उद्योग करू शकत होते, पण त्यांनी काय केलं, ते सोडून ते अधिक नॉलेज घेण्यासाठी, सायंटिफिक नॉलेज घेण्यासाठी ते पुन्हा इंग्लंडला गेले. बघा, तेथे फिरोजशाह मेहतांशी त्यांचा घनिष्ठ स्नेह जडला. अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये भारतात पल परतल्यावर अनेक मित्रांचा विरोध असूनही जमशेदजींनी मुंबईऐवजी नागपूर येथे एम्प्रेस मिल ही कापड गिरणी सुरू केली एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर. ठीक आहे, याच्यावर प्रश्न आलेला आहे. बघा, जी तेलगिरणी त्यांनी विकत घेतली, जिचं दिवाळा निघालं होतं, जिचं कापड गिरणीत त्यांनी रूपांतर केलं, ती कुठली होती? मुंबईच्या चिंचपोकळी भागातील. तिचं नाव त्यांनी काय ठेवलं? अलेक्झांडर मिल. आणि ती भरभराटीस पण आली. ते सोडलं त्यांनी आणि अजून सायंटिफिक नॉलेज घेण्यासाठी गेले इंग्लंडला. ठीक आहे, तिकडून आल्यावर त्यांनी मित्रांचा विरोध झु म्हणजे मित्रांचा विरोध असूनही मुंबईऐवजी कुठे? नागपूरला कापडगिरणी सुरू केली. आणि त्या त्या कापडगिरणीचं नाव काय होतं? Empress Mills. हां, नीट लक्षात ठेवा, एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर. एम्प्रेस मिल्सच्या स्थापनेपासून जमशेदजींनी कामगार कल्याण योजना कार्यान्वित केला. बघा, कामगार कल्याण योजना त्यांनी कार्यान्वित केला. यापासूनच त्यांनी कामगारांना बोनस व भविष्य निर्वाह निधी द्यायला सुरुवात केली.
ठीक आहे, ह्या गोष्टी मला आवडल्या, म्हणजे विचार केला, खरंच किती इनडेप्थ जाऊन विचार केला गेला. एम्प्रेस मिल्सच्या स्थापनेपासून जमशेदजींनी कामगार कल्याण योजना कार्यान्वित केल्या. यापासूनच त्यांनी कामगारांना बोनस आणि भविष्य निर्वाह निधी द्यायला सुरुवात केली. कुर्ला येथील धरमसी मिल ही जुनी गिरणी विकत घेऊन अठराशे शहाऐंशी तिचे स्वदेशी मिल्समध्ये रूपांतर करून त्यांनी कापड धंद्याचा विस्तार केला. बघा, जी जी तेलगिरणी जिचं दिवाळा निघालं होतं तिचं नाव ठेवलं अलेक्झांडर मिल. मग इंग्लंडला गेले, तिकडून वापस आले, मग मुंबईऐवजी त्यांनी नागपूरमध्ये जी कापड गिरणी काढली तिचं नाव ठेवलं इम्प्रेस मिल. त्याच्यानंतर कुर्ला येथील धरमसी मिल ही जुनी गिरणी विकत घेतली त्यांनी, हां धरमसी मिल, आणि तिचं नाव ठेवलं काय, स्वदेशी मिल्स. ठीक आहे, स्वदेशी मिल्समध्ये रूपांतर करून त्यांनी कापड धंद्याचा विस्तार केला. बघा पुढे, त्याच वर्षी जमशेदजींनी अहमदाबाद येथील ॲडव्हान्स मिल या कापड गिरणी भरभराटीस आणली. ठीक आहे, स्वदेशी मिल्स या गिरणीच्या रूपाने जमशेदजींची स्वदेशी चळवळीबद्दल वाटणारी आस्था प्रकट झाली, तर ॲडव्हान्स मिल्सच्या रूपाने त्यांच्या कापड उद्योगातील आधुनिकीकरणाचा दृष्टिकोन दिसून आला. ठीक आहे, आता नवीन अजून एक आपल्याला मिल सापडली, कोणती, ॲडव्हान्स मिल, जी अहमदाबाद येथे होती. हं, भारतीय कापड उद्योगांचे आधुनिकीकरण करण्याचे श्रेय जमशेदजींना द्यावे लागते. त्यांच्याच अनुषंगाने भारतात लांब धाग्याचा कापूस उत्पादनाकरताही त्यांनी प्रयत्न केला. लांब धाग्याचा कापूस. हं, अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ताजमहल हॉटेलचा शिलान्यास करण्यात आला. त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा यावा म्हणून जमशेदजींनी युरोपात दौरा काढून तेथील हॉटेल व्यवसायाचा अभ्यास केला. बघा, अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ताजमहल हॉटेलचा शिलान्यास केला, त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा यावा म्हणून जमशेदजींनी युरोपात दौरा काढून तेथील हॉटेल व्यवसायाचा अभ्यास केला. त्याच्यासाठी पण ते कुठे गेले, युरोपात गेले हॉटेल व्यवसायाचा अभ्यास करायला. म्हणजे कोणतीही गोष्ट चालू करण्याआधी ते किती अभ्यास करून यायचे, किती नॉलेज घेऊन यायचे आणि मग पुढे ते त्याच्यात प्रावीण्य मिळवायचे आणि पुढे जायचे. एकोणावीसशे तीसमध्ये पुन्हा वाचते, अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ताजमहल हॉटेलचा शिलान्यास करण्यात आला. त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा यावा म्हणून जमशेदजींनी युरोपात दौरा काढून तेथील हॉटेल व्यवसायाचा अभ्यास केला. एकोणावीसशे तीसमध्ये ह ताजमहल हॉटेल सुरू झाले. जमशेदजींनी ब्रिटिशांकित भारतातील सनदी नोकरवर्ग तयार करणारे शिक्षण प्रथमपासूनच आवडत नव्हते. तशातच जर हिंदी बघा, तशातच जर हिंदी विश्वविद्यालय ही केवळ परीक्षा घेणारी यंत्रे बनतील तर उच्च शिक्षणाची वाढ हिंदुस्थानात होणे अशक्य आहे. ह्या लॉर्ड रे यांच्या उद्गाराची भर पडली आणि या आक्षेपास उत्तर म्हणून जमशेदजींनी भारतीय विज्ञान संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स काढण्याचे ठरवले. बघा, हं? लॉर्ड रेचं वाक्य लक्षात ठेवा आणि त्या त्यांनी जो आक्षेप घेतला त्याला उत्तर म्हणून त्यांनी काय ठरवलं, आता भारतीय विज्ञान संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स काढायचं. ठीक आहे. संशोधनपर व शास्त्री शास्त्रीय दृष्टी येण्यासाठी प्राध्यापक बरजोर पादशहा यांना परदेशात पाठवले. बघा, इथे इथे थांबले का, स्वतः नाही जाऊ शकले, पण त्यांनी कोणाला पाठवलं, त्या व्यक्तीचं नाव ठेवा, बरजोर पादशहा. त्यांनी सबंध युरोप, अमेरिका यामधील नामवंत शास्त्रज्ञांच्या गाठीभेटी घेऊन स्वदेशास परतल्यावर जमशेदजींना अहवाल दिला. अमेरिकेतील जॉन हॉपकिन्स इन्स्टिट्यूटसारखी संस्था भारतात उभारावयाचे ठरले. त्यासाठी जमशेदजींनी तीस लक्ष रुपये काढून ठेवले. एकोणावीसशे अकरामध्ये बंगलोर येथे या संस्थेच्या संस्थेच्या इमारतीचा पाया घालण्यात आला आणि त्याच वर्षी चोवीस जुलैपासून संस्था कार्यान्वित झाली. ही एक जगतविख्यात संस्था मानली जाते. ठीक आहे. जम जमशेदजींची दुसरी भव्य योजना म्हणजे पश्चिम घाटामधून पडणाऱ्या प्रचंड जलप्रपातापासून वीज निर्मिती करणे ही होय. त्यासाठी या प्रकल्पाची पायाभरणी मा मात्र आठ फेब्रुवारी एकोणावीसशे अकरा रोजी झाली. फेब्रुवारी एकोणावीसशे पंधरापासून लोणावळा, वळवण, शिरोटा, ठोकरवाडी व मुळशी या पाच ठिकाणी असलेल्या धरणांच्या पाण्याचा उपयोग करून खोपोली, भिवपुरी, मीरा येथील वीज उत्पादन केंद्रे मुंबईला विजेचा पुरवठा करू लागली. ब्रिटिश जहाज उद्योगाला टक्कर देण्याकरता त्यांनी आपली टाटा लाईन ही जहाज कंपनी उभारली होती. ब्रिटिश जहाज उद्योगाला टक्कर देण्याकरता त्यांनी आपली टाटा लाईन ही जहाज कंपनीही उभारली होती. तथापि ब्रिटिश सरकारच्या वाहतूकदारांच्या स्पर्धेत जमशेदजींना आपल्या स्वदेशी जलवाहतूक कंपनीची प्रगती साधणे शक्य झाले नाही व तो नाद त्यांना तिथेच सोडावा लागला. ठीक आहे. पुन्हा वाचते, तथापि ब्रिटिश सरकारच्या वाहतूकदारांच्या स्पर्धेत जमशेदजींना आपल्या स्वदेशी जलवाहतूक कंपनीची प्रगती साधणे शक्य झाले नाही व तो नाद त्यांना सोडावा लागला. पुढे बघा, जमशेदजी टाटा यांची मुले दोराबजी आणि रतनजी. आता बघूया आपण जे आर डी टाटा.
जमशेदजी यांचे चुलत भाऊ रतनजी दादाभाई यांचे पुत्र जहांगीर रतनजी दादाभाई. बघा, जे आर डीचा फुल फॉर्म काय झाला? Jehangir Ratanji Dadabhai, J R D Tata समूहाचे अध्यक्ष यांचा जन्म पॅरिसला झाला. जमशेदजी यांचे चुलत भाऊ रतनजी दादाभाई यांचे पुत्र जहांगीर रतनजी दादाभाई या टाटा समूहाचे अध्यक्ष यांचा जन्म कुठे झाला? पॅरिसला झाला. जे आर डी भारतात विमान चालक चालकाचा परवाना मिळालेले पहिले भारतीय. महत्त्वाच्या गोष्टी आहेत, सगळ्या फॅक्ट्स लक्षात ठेवा. जे आर डी भारतात विमान चालकाचा परवाना मिळालेले पहिले भारतीय. एकोणावीसशे बावीसमध्ये टाटा सन्स लिमिटेड सहाय्यक स्थापना एकोणावीसशे अडोतीसमध्ये झाली. एकोणावीसशे बत्तीसमध्ये टाटा सन्स लिमिटेडचा एक भाग म्हणून टाटा एअरलाइन्सची स्थापना. एकोणावीसशे बत्तीसमध्ये टाटा सन्स लिमिटेडचा एक भाग म्हणून टाटा एअरलाइन्सची स्थापना. कराची मुंबई विमानसेवेचा पहिला उड पहिले उड्डाण ऑक्टोबर एकोणावीसशे बत्तीसमध्ये स्वतः करून श्री गणेशा. कराची मुंबई विमानसेवेचा सेवेचा पहिले उड्डाण ऑक्टोबर एकोणावीसशे बत्तीसमध्ये करून स्वतः करून श्री गणेशा. एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये स्थापन एअर इंडिया लिमिटेड व एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एअर इंडिया इंटरनॅशनलचे अध्यक्ष. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये याचे राष्ट्रीयकरण झाल्याने या विमानसेवा भारतीय सरकारकडे सुपूर्द. एकोणावीसशे चोपन्नमध्ये फ्रान्स सरकारचा Officer of Legion of Honour पुरस्कार प्राप्त. ठीक आहे, एकोणावीसशे चोपन्नमध्ये प्रा फ्रान्स सरकारचा Officer of Legion of Honour पुरस्कार प्राप्त. एकोणावीसशे पंचावन्नमध्ये भारत सरकारचा पद्मविभूषण पुरस्कार. आता पुढे बघा, प्रश्न बघायचा आहे आपल्याला. बघा, अठराशे सत्त्याऐंशीमध्ये जमशेदजी टाटा यांनी इम्प्रेस मिल डॅश डॅश येथे स्थापन केली. कुठे? तर नागपूर. आपलं बघून झालेलं आहे. आता पुन्हा बघा, जमशेदजी टाटा अठराशे एकोणचाळीस ते एकोणावीसशे चार आपण ऑलरेडी बघितलं आहे. भारतीय उद्योगाचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते. जमशेदपूर येथील पोलाद कारखाना, ताज हॉटेल, बंगळुरूमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या अशा अनेक संस्थांची स्थापना त्यांनी केली. पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना वन मॅन प्लॅनिंग कमिशन ही उपमा दिली. ठीक आहे, पुढे बघा, अठराशे एक्कावन्नमध्ये मुंबई येथे Bombay Spinning and Weaving Company ही पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर कावसजी दावर यांनी. महाराष्ट्र इन ब्रॅकेट भारतातील महाराष्ट्र राज्यात पहिली कापड गिरणी इसवी सन अठराशे एक्कावन्नमध्ये मुंबई येथे सुरू करण्यात आली. तर कावसजी नानाभाई डावर यांनी Bombay Spinning and Weaving Company या नावाने महाराष्ट्र राज्यात पहिली कापडगिरणी सुरू केली. Bombay Spinning and Weaving Company British भारतातील पहिली कापडगिरणी मुंबईतील ताडदेव येथे सात जुलै अठराशे चोपन्न साली कार्यान्वित झाली. सुरुवात अठराशे एक्कावन्नमध्ये. संस्थापक कावसजी नानाभॉय दावर, पारशी उद्योजक व सहकारी. दावर यांनी मुंबईत स्थापन केलेली दुसरी कापडगिरणी Bombay Throstle Mill Company eighteen fifty six. मुंबईमध्ये कापडगिरण्यांचे केंद्रीकरण केंद्रीकरणाची कारणे बघा की मुंबईमध्येच कापडगिरण्या का आहेत जास्त, केंद्रीकरण का झालं आहे? तर दमट हवामान, वाहतूक सुविधा, मजुरांची उपलब्धता, भांडवलदारांची गुंतवणूक, मोठी बाजारपेठ, आंतरराष्ट्रीय बंदरे. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश यांना मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हटले जाते. तर कोणाला? प्रेमचंद रॉयचंद. महत्त्वाचा आहे बघा, आपल्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची म्हणजे मूळ कशात आहे ते बघा. प्रेमचंद रॉय यांना मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हटले जाते. बघा, जन्म मार्च अठराशे एकतीस, सुरत येथे, वकील रॉयचंद, लाकूड व्यापारी यांचा हा मुलगा. अठराशे एकोणपन्नासमध्ये स्टॉक ब्रेक ब्रोकिंग व्यवसायात प्रवेश केला. ते Native Share and Stock Brokers असोसिएशनचे संस्थापक देखील होते. ही संस्था आता बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, ही महाराष्ट्र राज्यातील पहिली कापडगिरणी होती एस ओ मेन्स दोन हजार तेराला, तर Bombay spin Spinning and Weaving Company. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. पुढचा व्हिडिओ तर अतिशय छोटा असणार आहे, बघून घ्या, ब्रिटिश सत्तेचे परिणाम. ठीक आहे, त्याच्यानंतर आपला नवीन टॉपिक चालू होईल. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.